महाप्रळ पंढरपूर रस्त्यावर मलमपट्टीच्या नावानं ठेकेदाराची ठूकपट्टी महाड तालुक्यातील महाप्राळ पंढरपूर मार्गावर शिरगाव नाक्यापासून पुढे खड्ड्यांचं साम्राज्य पसरले असून जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना व वा वाहन चालकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय या रस्त्याच्या नूतनीकरणाला मंजुरी मिळाल्यामुळेच ठेकेदाराकडून आता या खड्ड्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप या परिसरातील नागरिकांनी केलाय या खड्ड्यांवरून या आधीच सर्वांनी आवाज उठवल्यामुळे ठेकेदारानं बुधवारी रात्रीच्या सुमारास रात्री चा सुमारा खेळ चाले या उक्तीप्रमाणे रात्री उशिरा हे खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवण्यास सुरुवात केली असल्याचं या परिसरातील ग्रामस्थांनी सांगितले सकाळच्या सुमारास जेव्हा या मार्गावरून रहदारी सुरू झाली तेव्हा हे भरलेले खड्डे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचं तेथील ग्रामस्थ व वाहन चालकांच्या लक्षात आले नुसत्या हातानं व पायानं उकरले असता खड्ड्यात भरलेली खडी आणि डांबर पूर्णपणे निघून जात असल्यानं ना नागरिकांमध्ये ठेकेदार व प्रशासना विरोधात प्रचंड असंतोष पसरलाय या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त झाला असून केंद्राकडून या रस्त्याच्या संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या कामास मंजुरी मिळाली आहे एमआयडीसी कडून रासायनिक सांडपाणी वाहून येणाऱ्या पाईपलाईनचे काम विलंब होत असल्यानं सध्या परिस्थितीत त्या रस्त्याच्या डांबरीकरणाचा निर्णय शासनानं घेतलाय सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत त्याच्या नूतनीकरणाच्या कामाचा ठेका अक्षय कन्स्ट्रक्शन्स या ठेकेदार कंपनीला देण्यात आलाय अक्षय कन्स्ट्रक्शन्स या कंपनीकडे महाड ते किल्ले रायगड रस्त्याच्या कामाचा देखील ठेका असून या कामादरम्यान या कंपनी विरोधात नागरिकांच्या प्रचंड तक्रारी प्राप्त झाल्यात आणि आजही सुरूच असून तो रस्ता देखील पूर्ण अपूर्णच आहे एकंदरीतच महाप्रळ पंढरपूर या रस्त्याची सध्याची परिस्थिती पाहता प्रशासनानं तातडीनं या रस्त्याच्या सुरुवात हेच हितावह ठरणार आहे आणि जर का असं केलं नाही तर आगामी काळात या परिसरातील नागरिकांच्या रोषाला ठेकेदारासह प्रशासनाला देखील सामोरं जावं लागेल असेच या निमित्तानं वाटत आहे नाव गणेश भुवड शिरगाव ते रस्त्याला जे खड्डे पडले होते ह्या खड्ड्याला रात्री तीन साडेतीनच्या च्या दरम्याने ह्या रस्त्याची मलमपट्टी करण्यात आलेली आहे आणि मलमपट्टी करत असताना गेले सहा महिन्यापूर्वी सिमेंटचे सिमेंटच्या मटेरियलने खड्डे भरले होते आणि आता ते डांबरीकरण डांबरीकरण असतो डा दा, डांबरी मटेरियल असतो अशा पद्धतीने आता हे खड्डे भरण्यात आलेले आहेत भरत असताना एवढ्या निकृष्ट दर्जाचा माल वापरला आहे की मोटरसायकलवाले स्लीप होऊ शकतात यांना जाणाऱ्या चालणाऱ्या माणसाला पण त्याच्यावरून चालता येत नाही यांना जाणाऱ्या गाड्यांचे ॲक्सिडेंट होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये नि निरापराध लोकांचं बली जाऊ शकतो याची शासनाने दखल घ्यावी आणि हे जे काय निकुष्ट दर्जाचं काम चाललंय हे कुठंतरी थांबवले पाहिजे एवढीच आमची सरकार मायबापला विनंती आहे काम झालंय पण काम ह्या काय चांगलं आहे ना काम काय इतकं काय हा पण नाही इतकं असं वाटतं की डांबर आहे का ऑइल आहे तो काय समजतच नाही पुरी खडी बाहेर आलेली आहे चांगला पाहिजे आता होतो काम चांगला नाही रोड नाही तर नाही समजा पण ही खड्डी ती तिथं व्यवस्थित झाल्या पाहिजे हा काय काँग्रेस टाकले का करण आहे का हा ह्यानी गाड्या स्लीप होणार आहेत बाईकवाले पण एक भारीक शिंदे गेला तर गेला परंतु याच्या मागे पण जाणारी लोक निकृष्ट दर्जेचं काम केल्यामुळं अनेक लोक याच्यातून हे होणार आहेत आणि एखाद्याचा आयुष्याचा वाटोळा वा होणार आहे तर याचा पूर्णपणे बांधकाम खात्याने लक्ष द्यावं ही आमची त्यांना विनंती आहे नमस्कार वो मी वैभव मोहिते मी सध्या मापळ पंढरपूर रोडवर उभा आहे नॅशनल हायवे मापळ पंढर एकशे सहासष्ट डी त्या रोडचे खड्डे मोजवण्याचे काम नॅशनल हायवेतर्फे तर्फे करण्यात आलेलं आहे त्या कामाची खड्डे मोजवण्याचे प्रति कामाची पद्धत बघाल तर तुम्ही व्हाल हे रस्त्यावर टाकलेले डांबर आहे डांबरीकरण कार्पेट टाकलेलं आहे कार्पेटची अवस्था बघा ह्याचे कंडिशन काय बघा हे ह्या प्रतीचं डांबर आहे बस माझी नॅशनल हायवे राष्ट्रीय महाराज यांना विनंती आहे की ह्या रोडचं काम उत्तम पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करायला जावं ह्या कामाची तात्काळ त्यांनी लक्ष देऊन हे काम पूर्ण करण्याची प्रति विनंती त्यांना करत आहे मी एवढं सांगतो त्यांना